असा असा आता काय
चालू हा.
वरती घे, नाही तर बाहेर पडत.
तर मंडळीनो, मासो बघा कसलो धरलेलो हा. मित्रांनो, आताच जोक गेले जोक गेले आणि सोमती फोन इलो रूम पार्टनरांचो आणि माका सांगायला लागले मासे धरतात थंयसर ये म्हणून. तर मासे धरू होते सर देवळाच्या फुड्यात एक घर आणि घराच्या बाजूकडे मासे धरू होते. मी इले थंय, बघूया कसे मासे धरतात ते. खूप दिवस सांगता तो मित्र माका की नवीन टेक्निक आहे माझ्याकडे, बघूया कसला टेक्निक आहे त्याच्याकडचा.
अरे मासा
हो हो ए गण्या,
ह्यो काय करता? ए कसलो नेम धरतय?
एक मिनिट थांब, मासं वाढलं ना.
ह्या काय लायलो बाटली.
प्रोसेस बघ ना, प्रोसेस लय भारी आहे भावा, अफोर्डेबल. सॅलरी आली बघ.
आली
तर नमस्कार मंडळी, कशा सगळेजण? आणि मी आता इल्ले मासे धरूच्यासाठी आणि माझे माझे कामावरचे मित्र आहेत.
कामावरचे मित्र
कुणकेरीचो विलाग बघला त्याच्यातलो एक मित्र हा.
गोटल शिकारी
निंजा टेक्निक वापरानी सर मासे धरता. स्वतःचा टेक्निक आहे त्याचा, निंजा बिंजा काय नाही. होय मरे? हा का कोणी शिकायला घराकडे?
फक्त या विमल दिला काय कामच झाला.
हा
एक विमल दिला काय काम झाला.
बाहेर असला काहीतरी टाकू नको.
तर हे मासे आम्ही धरतो, त्यांका आम त्यांचो आम्ही जीव जाऊ दिवचो ना, आम्ही त्यांका परत पाण्यात सोडतलो आणि नाही सोडल्यानंतर ह्यांका पाण्यात सोडतलो. <laughs> तर आता बघूया, साव टाकलाय ना मासो गावता का बघूया.
फोर्स जरा वाढलो.
तुमका साव दिसता का ना का कळना नाही. हा बाय बाय दिसता रे. तो वळल्यान का तुमका व्हिडिओ काढून दाखवते, तोपर्यंत हय बसते मी. हम्म? आता असं टायमार उडू ना रे, बरोबर सगळे माडत दिसतात माझ्या भूतोत.
स्टॉप कर मरे.
अरे मगाशी घातल्या घातल्या बंदर पाच सहा काढले मी. मग सर एका ह्याच्यात दोनच घुसले.
आता ना माका वाटतं काय माहिती आहे, नवीन हे घातल्यान म्हणजे पटकन मासो गावतलो. नवीन माल घातल्यान मग
मग अजून नवीनच घाली जाऊ मार.
पडता रे
हा काय नाही काय
काय ना. तर म्हणजे अवघ्या दोन मिनिटाच्या कालावधीनंतर आम्हाला काहीच भेटले नाही. दुसरा प्रयत्न सुद्धा आमचा फेल आलेला आहे ते. आणि आता तिसरा प्रयत्न बघूया आता काय म्हणतो. या प्रयत्नामध्ये आपल्याला यश मिळालं पाहिजे.
देवा काळजी सगळा उडला.
मी अरे वाऱ्यानंच जाता बघ.
म्हणून रोबोट होतो काय इतक्या दिवसात कितके धरले असते ना.
तर मंडळीनो, हे मग सगळे जण माका म्हणतात की मी इले म्हणून मासे गावनात नाही, पण त्यांका ह्या माहीत नाही की माझ्या पायगुणामुळे एका माशाक जीवदान भेटला. बरोबर?
<laughs>
खरं बोला, नकली नको.
कोणाच तर आणणार, कोणाच तर आणणार ते.
हा कोणाचं नाही.
आम्ही भुके राहिलो मरे, आम्ही भुके राहिलो.
हा त्याच्या बदली तो दुसरा सुद्धा खाऊन जगाक शकते ना. असो कसला वातावरण आहे रे भारी एकदम. माटात फोटोशूट वगैरे करू पॉवरफुल एकदम. बघ तडेतले माड कसले वाटते त्याच्यात.
असा असा आता काय
चालू हा.
वरती घे नाही तर तो बाहेर पडत.
तर मंडळीनो, मासो बघा कसलो धरलेलो हा. चल सोडते का?
आता जात येतो तुझं काम.
सोड चल. तर मंडळीनो, मी एक मासो धरलेलो हा आणि आम्ही कसे धरतो ह्या दाखवच्यासाठी तुमका ह्यो व्हिडिओ काढलेलो. तो आता आम्ही त्याका परत सोडतो, त्याका जीवदान देतो, कारण माझ्या पण मनात शांती, यांच्या पण मनात शांती. आम्ही बस टाइमपास करूच्या हयसर इल्लो आणि आता तो आम्ही मस्त सोडतो. चल
सोडताय का ते पटकन येईल तर मी असं ढकलतोय ते का.
साबाजी
चल. वाव, सोड सोड. जिंकलो. चल बाबा, तुका उद्यापर्यंत गुड न्यूज येतली आता बघ. आजचो जो व्हिडिओ हा तो कसो वाटलो सांगा. खूप आनंद झालो असतलो तुमका. हेंका पण खूप आनंद आलो मासो सोडून दोघांका. पण ही
तेरी आंखों में बेलचे मेरे को आंसू दिख रहे हैं.
हे टेक्निक एकदम मस्त हा मासे धरूची. सांगा मग टेक्निक तुझी. एक साव, एक बाटली आणि मैदो.
मधून कापा, दोरी लावा आणि फेकून द्या.
अजून माहिती असेल तर राहुल मेस्त्रीला फॉलो करा. काय
Rahul Mestri Instagram I D follow करा आणि त्याचे वेगवेगळे मासे धरूचे टेक्निक बघा.
माझ्या मी काय ना टाकली नाही व्हिडिओ.
काय ना दाखवू, अरे देवा नको करू फॉलो.
राहुल मिस्त्री Fishingvlogs केलेलं तर दोन एक लाख तरी जातले होते माझे.
होय मा.
बर.
ए एक नवीन पेज काढ इंस्टाग्रामवरती फिशिंगचा ना रे. तर मंडळीनो, आजचो व्लॉग आवडलो असतो आणि माशा सोडला म्हणून तुमका खूपच भारी वाटला असताला.
राहुल मिस्त्री फिशिंग.
तर आजचो व्लॉग आम्ही असं संपयतोय. नो मी रावतोय घराक आणि तितक्या दिलो राहुल भाई, आणि राहुल भाईने एकदम पॉवरफुल गरी बिरी हाडल्या. कसले गरी आहेत बघा. <laughs> जाता जाता ते गरी बिरी धरून इले मासे बिशे धरूसाठी आणि यांनी पाव हाडल्यान.
हो भावाला
पावला येतलो गरी एक. तर काय करू समाधान आहे, भूक थांबा मासे धरतात ते. आणि हडे गँग येली आपली हॉटेलची गँग.
शाकाहारी माणसं करा.
त्यांका आमची भाषा काही कळणार नाही.
बघ भावा नंतर घेऊन येतो.
आनंद, आता खूप मंडळी जमली आहे सर, पण मी जात आहे कारण ते तडफडतात मासे, ते बघवत नसतात माका.